आता बातमी आहे मंत्र्यांच्या पीए संदर्भातली. एकीकडे मुख्यमंत्र्यांचा ग्रीन सिग्नल मिळत नसल्यानं खासगी सचिवांची नियुक्ती करता येत नाही आणि मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाच्या परवानगीविना जे मंत्र्यांचे खासगी सचिव म्हणून काम करतायत त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. अशा दुहेरी कात्रीत जवळपास अर्धा डझन मंत्री सापडले. सीएमओच्या परवानगीविना मंत्र्यांचे खासगी सचिव आणि osd म्हणून काम करणाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागाने कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. जवळपास 33 अधिकाऱ्यांवर कारवाईची टांगती तलवार आहे. त्यामुळे या अधिकाऱ्यांनी परत एकदा आपल्या मूळ विभागाकडे मोर्चा वळवलाय. दुसरीकडे खासगी सचिव आणि OSDला मुख्यमंत्री फडणवीस मंजुरी देत नाहीयेत, त्यामुळे अनेकांनी तक्रारीचा सूर हा आळवलेला आहे. तर महायुतीतल्या कोणत्या 7 मंत्र्यांनी सध्या खासगी सचिव त्या मंत्र्यांना नाहीयेत ते आपण बघूया. उद्योगमंत्री uday samant, पर्यटन मंत्री shambhuraj desai, याशिवाय पाणी पुरवठा मंत्री gulabrao patil आणि माती आणि जलसंधारण मंत्री sanjay rathod हे चारही शिवसेनेचे मंत्री. तर अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal, त्यासोबतच वनमंत्री ganesh naik आणि क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे हे राष्ट्रवादी आणि भाजपचे मंत्री देखील असे आहेत की ज्यांना अजून खासगी सचिव.